बाबूसाहेब विनंती करतो, सामना स्टार्ट करायचा आहे. विकेट. पहिला चेंडू, ओहो, सुरेख असा चेंडू, furniture loss, golden batter Ashutosh.
विकेट.
हो, काय आशुतोषने शॉट केला मित्रांनो.
चार रन.
आणि चार धावेने खातं सुद्धा स्वतःचा संघाचा किती दिशा दिली. काय स्ट्रोक खेळ खेळलं मित्रांनो.
एक रन.
पुन्हा एकदा हाफ टॅकल बॉल, तिसऱ्या स्थितीचा चेंडू जातोय.
एक रन.
भावेशने मध्ये सज्ज झालाय. राईट अप राऊंड विकेट. हो, रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलेला आहे, परतावा लागेल.
Wicket.
Back to the. पुन्हा एकदा हाफ टॅकल बॉल, दिशा दिलेली आहे. कव्हर पॉइंटला चेंडू जातोय.
एक run.
Short cover point. टाकला चेंडू, पंचाने नो.
No ball.
आणि हो, पुन्हा एकदा वाईट, पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
हो, जणू का हार नाही, जबरदस्त गोलंदाजी करतोय. उलट्या हाताने लेग बायचे सुरू.
एक रन.
उस्मान, चांगला चेंडू, आपल्या भात्याचा ब्रह्मास्त्र.
Dot ball.
पुन्हा एकदा मालाड एक्सप्रेस, फाईन लेगला चेंडू जातोय. शॉर्ट फाईन लेगला एकदा, पुन्हा एकदा.
एक रन.
ओहो, अप्रतिम स्ट्रोक, मिड विकेटला जातोय चेंडू, गॅदर करायचा आहे.
एक रन.
एक पुढे अप्रतिम stroke, straight drive on the.
Dot ball.
हो, अप्रतिम स्ट्रोक, अप्रतिम बॉलिंग. दुसरं षटक घेऊन आले विनोद. ओहो, चांगला चेंडू टाकलेला आहे. एक धावे समाधान.
एक रन.
धावसंख्या विनोद टू राजू. ओहो, दिशा देण्याचा प्रयत्न, भरपूर वेळ चेंडू हवेमध्ये होता.
नऊ प्लस.
हे मैदानामध्ये नक्की तुम्हाला पाहायला भेटतो. ओहो, अप्रतिम चेंडू,
एक रन.
मिड विकेट. पुन्हा एकदा सज्ज झालाय. टाकला चेंडू. ओहो, दिशा फक्त दिलेली आहे.
एक रन.
ओहो, फक्त टपली दिली आहे. कव्हर पॉइंटला जातोय.
एक रन.
हो, चांगला चेंडू. हो, अप्रतिम चेंडू.
Dot ball.
हो, अप्रतिम स्ट्रोक पाहिला.
एक रन.
तो दौड़ेगा कब? घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा खाएगा क्या? जबरदस्त अप्रतिम स्ट्रोक आहेत.
चार रन.
आता मात्र वाईट, बाहेरून कुठे बोलायचं नाही.
Wide ball.
हो, अप्रतिम स्ट्रोक, परंतु चांगली फिल्डिंग.
एक रन.
हो, हवेमध्ये हवेमध्ये चेंडू आहे, परतावा लागेल.
विकेट.
लक्ष असेल. हो, आता काय घडलंय, काय बिघडलं?
चार रन.
पंजा पाच. ओहो, आणि बॉल टाकल्यानंतर
चार रन.
ओहो, नक्कीच एक धावेसाठी नक्कीच व्हाईट चेंडू भेटला असता, परंतु जर तर किंतु परंतु स्ट्रायकला Prayag Sawant.
एक run. Dot ball.
Right round wicket. ओहो, स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, Sweep shot खेळ प्रवीण सोनू.
Dot ball.
ओहो, काय अप्रतिम तीन चेंडू डॉट.
Dot ball.
परत विकेट टाकून आला, फायदा काय मग?
ओहो, आता मात्र डॉट, चौथा डॉट Plus wicket.
Wicket.
नैसर्गिक खेळ आहे. ओहो, आता मात्र चांगला शॉट अटेम्प्ट केलेला आहे. थर्ड मॅचची जात अमित.
एक रन.
ओहो, चांगला शॉट शॉट अटेम्प्ट केलेला, चार धावांसाठी दणदण.
चार रन.
Right round wicket. ओहो,
Wide ball.
Across करण्याचा प्रयत्न, चांगली running between.
एक run. Dot ball.
पुन्हा एकदा आता मला पण जादा देते.
No ball.
हो, आता मात्र डॉट चेंडू, परंतु लेग बायच्या स्वरूपात असं या गोलंदाजाचं नाव आहे.
एक run.
ओहो, आता मात्र बॉल फनी.
Wicket.
विनोद भाई मारेल पायात
Wide ball.
ओहो, आणि मात्र पहिले आले आहेत एक पूर्णांक चार चेंडू.
Wide ball. Dot ball.
Amit पठाणचा छोटा भाऊ सुद्धा आलेला आहे. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सवाल अल्लाह.
एक रन.
वीस धावाचं समीकरण.
चार पहिला चार
ओहो, मारण्याचा प्रयत्न, फटका मात्र.
Dot ball.
ओहो, आता मात्र वाईट चेंडू.
Wide ball.
रखूंगा तो कितना मॅटर होगा. ओहो, आता मात्र पुन्हा एकदा स्वीप शॉट, स्वीप शॉट, अप्रतिम स्वीप शॉट.
Wide ball. एक रन.
फक्त उभेच होतो आम्ही, काहीच नाही केलं.
अप टॅकल बॉल, पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
बँक बॅलन्स तुमच्याकडे आहे आणि पुन्हा एकदा
वाईट आहे.
Wide ball.
वाईट. काय घड, पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
पुन्हा हरवलं माहिती नाही, पण कशामध्ये पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
बॅट्समन झालेला आहे, जर्सी क्रमांक अठरा. हो, आता मात्र चांगला स्ट्रोक. हो, दान दान कणकण करतात.
चार रन.
बाबक चार आहे परत आपण कशाला का?
बावीस. हो, हवेमध्ये चेंडू होता. कॅच छुटा, सपना टूटा, मुकद्दर वीस.
चार रन.
दोन पूर्णांक चार चेंडू
नो ए आई
आणि आता पंचांनी नो दिलेले आहे.
नो प्लस.
दोय दोय
तशी अवस्था चेंडूवर झालेली आहे. हो, फाईन करतोय चेंडू, फाईन झालेला आहे. चांगला चेंडू गॅदर केला,
एक रन.
वाईट आहे, वाईट.
भरपूर धावा खर्च केलेला ह्या चेंडूवर. कॅच छुटा, सपना टूटा और एक रन को.
एक रन.
एक रन.
पुन्हा एकदा रोशन टाकला चेंडू, एक धाव काढलेली आहे.
एक रन.
चांगली रनिंग. पुन्हा एकदा टाकला चेंडू, आता मात्र स्विच शॉट करण्याचा प्रयत्न.
एक रन.
धावा निघाले नसतात तर जर तर किंतु परंतु चान्स नाही. चांगली रनिंग बिटवीन the wicket.
एक रन.
बघूया कोण ऍक्टर आहे. ओहो, helicopter shot M S style मध्ये दणदण कडकड चार धावेसाठी आणि.
चार रन.